नमस्कार. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शनी आणि मंगळ यांचा प्रतियोग होत आहे आणि या प्रतियोगाची सिंह राशीला काय फळ मिळणार ते आता आपण बघूयात. सिंह व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये मंगळ धनस्थानामध्ये म्हणजेच दुसऱ्या स्थानामध्ये येणार आहे आणि शनीचं सध्या आपल्या पत्रिकेमध्ये आठव्या स्थानातून भ्रमण सुरू आहे. म्हणजेच शनी आणि मंगळ यांचा हा प्रतियोग आपल्या पत्रिकेमध्ये आठव्या आणि दुसऱ्या स्थानामधून होणार आहे. त्यामुळे साहजिकच येणारा हा कालखंड आपल्याला आर्थिकदृष्ट्या प्रतिकूल असणार आहे. आता आर्थिकदृष्ट्या प्रतिकूल असणार आहे म्हटल्यानंतरच आता या कालखंडामध्ये आपण आर्थिक व्यवहार करण्याचं टाळावं किंवा कोणत्याही प्रकारचे दैनंदिन आर्थिक व्यवहार करताना आपल्याला विशेष सावधानता बाळगावी लागेल. कोणाशीही आर्थिक देवाणघेवाण करताना आपल्याला सावधगिरी बाळगावी लागणार आहे. या कालखंडामध्ये आपल्याला कौटुंबिक सौख्यामध्ये देखील काही प्रमाणामध्ये कमतरता जाणवण्याची शक्यता आहे. या कालखंडामध्ये सिंह व्यक्तींनी आपल्या कुटुंबातील व्यक्तींबरोबर सुसंवादाचं वातावरण ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा येणारा जो कालखंड आहे हा आपल्याला काही प्रमाणामध्ये मानसिक त्रास देणारा देखील ठरू शकतो. मुळातच शनीचं आपल्या पत्रिकेमध्ये आठव्या स्थानातून सुरू असणारं भ्रमण हे आपल्याला शनीची पनौतीचा कालखंड सुरू आहे. त्यामुळे हा मुळातच सुरू असणारा कालखंड आपल्याला काहीसा साडेसातीसारखाच आहे. प्रत्यक्ष साडेसातीची सुरू नाहीये, पण साडेसातीसारखाच हा कालखंड आपण सामना करत आहात. त्यामुळं या काळामध्ये आपल्याला आपलं मन शांत ठेवावं लागेल. कुठल्याही प्रकारच्या आर्थिक व्यवहारांमध्ये आपल्याला काळजी घ्यावी लागेल. कौटुंबिक जीवनामध्ये मतभेद होणार नाहीत याची देखील आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. एकंदरीतच सिंह व्यक्तींना दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा कालखंड आर्थिकदृष्ट्या प्रतिकूल असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सिंह व्यक्तींनी आर्थिक बाबतीमध्ये विशेष सावधानता बाळगावी. आर्थिक बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं धाडस करण्याचं टाळावं. त्याचबरोबर डे ट्रेडिंग, शेअर ट्रेडिंग यामध्ये देखील आपण काळजी घेणं हितावह ठरणार आहे. धन्यवाद.